नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील द्रुतगती महामार्गालगत असलेल्या शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतील प्रति शिर्डी साईबाबा मंदिर, या साईबाबा मंदिरामध्ये महाराष्ट्रातील साई भक्त दर्शनासाठी येतात. पण याच साईबाबा मंदिराचं जे दूषित पाणी आहे यांनी कुठलीही प्रक्रिया न करता डायरेक्ट पवना नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि हे पाणी पवना नदीत सोडलेलं असलेलं आहे आणि त्या खालोखाल शिरगाव ग्रामपंचायत तेच पाणी उचलून ग्रामस्थांना फिल्टर करून ते पाणी पाजत आहे. आज या दूषित पाण्यामुळे परिसरातील शेती दूषित झालेली आहे. जे शेतकऱ्यांची जनावरं आहेत ती पाणी पित असताना त्यांचा मृत्यू होतोय आणि मानवाला तर हे पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. अशीच जर परिस्थिती राहिली तर मावळ तालुक्यातील नद्या ह्या प्रदूषित आणि गटारगंगा होतील. तर आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. मागच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस तीव्र आंदोलनाचा पावित्र्य घेतला तेव्हा प्रति शिर्डी साईबाबा मंदिर देवस्थाननी हा ओढा बंदिस्त करून इथपर्यंत आणून सोडला, पण पाण्यावर कारवाई नाही. काय सांगाल?
आज आपण STP plant देवळेंना जी मागणी केली होती, त्यांनी प्लांट केला आणि ते आम्हाला सांगितलं त्यांनी की आम्ही उद्घाटन करायला तुम्हालाच बोलवतोय म्हणून. म्हणलं ठीक आहे. त्यांनी आम्ही म्हणजे इथं नव्हतो त्यामुळे उद्घाटन केलं. आम्हाला वाटलं की चला आपण बातमी लावली, या पाठीमागं काहीतरी चांगला हेतू म्हणजे होता, मग ते आपली पूर्तता झाली की बाबा त्यांनी प्लांट टाकलेला आहे. आणि प्लांट टाकून सुद्धा समजा जर आता हे दूषित पाणी येत असेल तर ह्यासाठी जबाबदार कोण आहे मग आता? बरं, त्यांनी प्लांट टाकलाय, मग पाणी इकडे दूषित काय येतंय? याच्यासाठी आता आम्ही म्हणजे नाही का दुसरीकडली बातमी लावायला गेलो तर ते पाहिलं तर सकाळपासून इथं पण हाच प्रॉब्लेम खूप दिवसापासून आहे, तसंच आहे. आणि इथं वारंवार म्हणजे रिक्षा उभे राहतात, ते वारंवार लोक उभं राहून दिवसभर रिक्षांचं काम करणार. घर चालवण्यासाठी काहीतरी लोकांना करावं लागतं म्हणून रिक्षा स्टँड आहे आणि ज्या रिक्षा स्टँडमध्ये लोक मंदिरात येतात ते बसतात. ते आज काही काही लोकांना एवढा त्रास होतो रिक्षात बसायला, इथं म्हणतात नाही पुढे चला थोडंसं नंतर बसूया. म्हणजे असं जर प्रॉब्लेम होत असेल आणि अजूनही आपण हे पाणी जर गावाच्या नदीतच परत जात असेल तर याच्यावरती रीतसर काहीतरी कारवाई अजूनही त्यांनी करावी आणि लवकरात लवकर हे दूषित पाणी नदीत जाते ते लवकर बंद करावी, ही ग्रामपंचायतच्या वतीनं मी मागणी करते.
बरं, या ठिकाणी ओढा आहे, ओढ्याच्या बाजूला संरक्षण कटडे पाहिजेत, पण PWDनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. एखादा भाविक असेल किंवा वाहन ओढ्यामध्ये पडून भीषण अपघात होण्यासारखी स्थिती आहे, तर PWDचे बद्दल काय सांगाल?
त्यांच्याकडनं पण अशी मागणी आहे की वारंवार आता मंदिरात तर गर्दी खूप असते आणि ज्यावेळेस भाविक इथं मंदिरात येतात, लहान मुलं असतात, वृद्ध असतात आणि म्हणजे नागरिक खूप प्रमाणात येत असतात इथं, पण इथं कठडे नाही आहे, काहीच म्हणजे सोय नाही आहे. रस्त्याला पण रस्ता पण छोटा आहे आणि मंदिरात आतमध्ये पण जाण्यासाठी ज्या गाड्या जातात ते जे कुणी बाहेर बसलेलं असेल सिक्युरिटी वगैरे त्यांना सुद्धा दमदाटी देऊन गाड्या आतमध्ये जातात ते. तर यांच्याकडं माझी एकच मागणी आहे की त्यांनी जे कठडे आहेत ते कठडे बांधून द्यावेत आणि जो रस्ता आहे तो छोटा आहे, थोडासा मोठा अजून केला तरी काही हरकत नाही आहे. म्हणजे वाहनं जे आहेत थोडंसं संरक्षण वाढेल अजून आणि जे आतमध्ये गाड्या जातात त्याच्यावरती काहीतरी कारवाई करावी आणि त्या गाड्या जाण्याचं थांबवावं आणि जे आतल्या नागरिकांना राहणाऱ्यांना त्रास होतोय तो त्वरित बंद व्हावा, ही माझी मागणी आहे त्यांच्याकडे.
सुट्टी आणि सणाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात प्रति शिर्डी साईबाबा मंदिराला भाविक असतात, तर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनला तुम्ही तसं काही पत्रव्यवहार केलेला आहे का? पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या वाहतूक शाखेच्या वतीने या ठिकाणी वाहतूक पोलीस नियुक्त व्हावा याबद्दल काही पाठपुरावा केलाय?
हो आहे, आमची मागणी आहे की वाहतूक पोलीस असावं किंवा आपली एक केबिन मिळून आम्हाला 2 पोलीस मिळावेत. आणि शिरगावमध्ये घटना पण वारंवार काही नाही काही घडत असतात, त्या पण मार्गी लागतील आणि जे आतमध्ये जे म्हणजे नाही का दमदाटी देतात ते बाहेर वॉचमॅन वगैरे बसलेले असतात ते पण होणार नाही आहे. त्यामुळे पोलीस चौकीसाठी सुद्धा आमची मागणी आहे की लवकरात लवकर पोलीस चौकी पण मिळावी आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे त्याची लवकरच पूर्तता पण होईल. आणि आम्ही शिरगाव ग्रामपंचायतच्या गाळ्यामध्ये चौकीसाठी जागा देतो आणि तोपर्यंत त्यांनी इथं त्यांची केबिन टाकून आम्हाला लवकर म्हणजे 26 जानेवारीपर्यंत मिळाले तर अधिक चांगलं होईल, पण नाही तर तोपर्यंत 2 पोलीस तरी आम्हाला संरक्षणासाठी 26 जानेवारीच्या दिवशी मिळावे ही आमची मागणी आहे.
शिरगाव पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम मॅडम यांच्या वतीनं या शिरगावकरांच्या संरक्षणासाठी या ठिकाणी पोलीस नियुक्त करतायत का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर ग्रामविकास अधिकारी आहेत, काय नाव सर तुमचं आणि काय सांगाल?
मी श्री NC Chavan, ग्रामपंचायत अधिकारी. मॅडमने जी मागणी मागितली संरक्षणाच्या बाबतीत पोलीस विभागाकडनं, त्या संदर्भात पत्रव्यवहार यापूर्वीच मी केलेला आहे. तरी त्यावर सदर विभागाकडून तात्काळ कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बरं, मंदिर प्रशासनाला तुम्ही काय पाठपुरावा केलेला आहे, काय पत्र पाठवले?
मंदिर प्रशासनाला साधारणतः एक वर्षापूर्वीच पत्रव्यवहार झाला होता आणि त्यानंतर त्यांनी STP plan कार्यान्वित केला, परंतु सद्यस्थितीला ते जे सांडपाण्याचा जो फ्लो दिसतो यावरून लक्षात येतं की STP प्लॅनची कॅपॅसिटीपेक्षा जास्त सांडपाणी उत्पन्न होत असल्यानं पूर्ण प्लांट त्याला कॅपेबल नाही आहे आणि त्यामुळं उर्वरित पाणी नदीत सोडल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.
तर शिरगाव ग्रामपंचायतीने एक प्रदूषण मुक्तीकडचं पाऊल उचललेलं आहे. जर हे पाणी प्रदूषित झालेलं पाणी पवना नदीमध्ये डायरेक्ट सोडत असते तर यामुळं ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका आहे, जनावरांना धोका आहे, वन्यजीव पण या ठिकाणी नदीला पाणी पितात त्यांनाही धोका आहे, जलचराचा मृत्यू होतोय. काय सांगाल नेमकं याबाबत की इथं थांबू वाटत नाही, एवढा दुर्गंधीयुक्त वास आहे. बाजूला मंदिर आहे प्रति शिर्डी साईबाबांचं, साईबाबा देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. रस्ता अपूर्ण आहे, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची ऊस वाहतूक आहे, अनेक अपघात होतात. काय सांगाल?
तर लाखोनी भाविक मंदिरात येतात, साईबाबाचं मंदिर आहे इथं एवढं मोठं, तर लाखोनी भाविक इथं भक्त येतात. तर आता याचं नियोजन मंदिरवाल्यांनी, आता पार्किंगची त्यांची स्वतःची सोय नाही मंदिरवाल्यांची, किंवा इथं पार्किंगसाठी स्वतःची सिक्युरिटी नाही आहे त्यांची. आता काही सण वगैरे यांचा असतात तर अनेक भाविक येतात, प्रत्येक भाविक आता अशी परिस्थिती आहे आपल्या इथे की असा एक भाविक नाही की त्याच्याकडे फोर व्हीलर टू व्हीलर नाही, असं नाही, प्रत्येकजण फोर व्हीलर घेऊन येतो. यांची काही प्रायव्हेट पार्किंग नाही आहे इथे मंदिरवाल्यांची. आता एवढे लोक येतात, एवढ्या तर स्वच्छता यांच्या स्वच्छतेवर काही पर्याय नाही. तुम्ही याला पर्याय काय? आता उद्या जर तिकडं आपल्या गावातील वस्ती, त्या वस्तीत उद्या जर काय झालं तर तो माणूस हॉस्पिटल नेण्याऐवजी आपल्याला डायरेक्ट नदीहून यावं लागेल, अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. आज टू व्हीलर आधी जाता येत नाही, येता येत नाही आणि जाता येत नाही. याला कोण आहे कारणीभूत? याला प्रशासन काय करतंय याच्यावर दखल घेतली पाहिजे, याच्यावर आमचं नियोजन आहे.
PWDनी रस्ता रुंदीकरणाचं काम केलेलं आहे, पण बाजूला ज्या पांढऱ्या पट्ट्या असतात, नो पार्किंगचे बोर्ड असते, इथं कुठेही काही दिसत नाही. सर्व नियमांना फाटा मारलेला आहे. काही क्षणामध्ये या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, तर काही वेळा या ठिकाणी ऊसाचे ट्रक पण पलटी होतात. हा रस्ता रुंद झाला पाहिजे आणि जे पवना नदीला जे प्रदूषित पाणी सोडणाऱ्या ज्या सोसायटी आहेत, मंदिर प्रशासन आहे, यावर प्रदूषण मंडळाच्या वतीनं कारवाई होणं गरजेचं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.